दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दारुबंदी गांधी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने Nashik मध्ये धडक कारवाई करत परराज्यातील विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारे पिकअप वाहन पकडले. या कारवाईत तब्बल 11,55,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आले. ही कारवाई राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. सहाय्यक अधिकारी म्हणून प्रसाद सुर्वे, सह आयुक्त अंमलबजावणी व तपास उषा उर्मा, विभागीय उप आयुक्त संतोष झगडे अधीक्षक, तर रवींद्र उगले उप अधीक्षक, महाराष्ट्र राज्य भरारी पथक, मुंबई, तसेच तांबारे उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, Nashik यांचे यावेळी मार्गदर्शन लाभले. 5 ऑक्टोबर रोजी निरीक्षक RJ Patil यांच्या पथकाने गरवारे कंपनीच्या गेटसमोर मुंबई आग्रा रोडलगत अंबड शिवार येथे सापळा रचून पिकअप वाहन क्रमांक GJ 06 BT 0281 अडवले. या तपासादरम्यान वाहनातून दादर नगर हवेली, दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विक्रीसाठी मान्यता असलेले परंतु महाराष्ट्रात प्रतिबंधित विदेशी मद्य सापडले. जप्त केलेल्या दारूमध्ये Royal Challenge, Royal Stag, All Season, Iconic White आणि 8 PM या प्रसिद्ध ब्रँडच्या 750 मिली आणि 180 मिली क्षमतेच्या एकूण 55 बॉक्सचा समावेश आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी आहेत प्रदीप प्रेम बहादूर सिंग, वय 36 वर्ष, राहणार ओमनगर, नालासोपारा, जिल्हा पालघर आणि सूर्यप्रकाश ओमप्रकाश विश्वकर्मा, वय 35 वर्ष, मूळ रहिवास इलाहाबाद, सध्या नालासोपारा, पालघर असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 2.25 कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण 11,55,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, कुठून कुठे चाल?
मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 आणि 108 अंतर्गत करण्यात आलेली आहे.
दोघांविरुद्ध महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियम 1949च्या कलम 65 अ क, 80, 81, 83, 90 आणि 108 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाई दरम्यान निरीक्षक RJ Patil यांच्या नेतृत्वाखालील निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात, भरारी पथक मुंबई, दुय्यम निरीक्षक धीरज जाधव, गणपत अहिराव, प्रवीण वाघ, रुपेश चव्हाण, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप तसेच जवान अमित गांगुडे, दुर्गादास बावस्कर, संतोष कडलक, महेंद्र भोये, राकेश पगारे, सोनवणे, भगत नागरे आणि गायकवाड या सर्वांनी मिळून ही यशस्वी कारवाई केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास निरीक्षक RJ Patil, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग Nashik हे करीत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.